आजचं न्यूजपेपरमधलं शेवटचं पान खास तुमच्यासाठी. 134व्या इंडियन ऑइल ड्युरंड कपचे तात्पुरते वेळापत्रक जाहीर. किदंबी श्रीकांत कॅनडा ओपन 2025 मधून बाहेर. नीरज चोप्राने एनसी क्लासिक 2025चे जेतेपद पटकावले. भारतीय महिला हॉकी संघ AFC महिला आशियाई कप 2026 साठी पात्र. ड्रोमिया इंटरनॅशनल स्प्रिंट अँड रिले मीटिंगमध्ये अनिमेश कुजूरने राष्ट्रीय विक्रम मोडलाय. वर्ल्ड ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल टूर सिल्वरमध्ये मोहम्मद अफसल सहाव्या स्थानी. विम्बल्डन 2025 मधून बालाजी आणि बोलीपल्ली बाहेर. भारताच्या अंडर-19 संघाने इंग्लंड विरुद्ध युवा एकदिवसीय मालिका जिंकली. मानसी लाथेर अंडर-20 आशियाई कुस्ती स्पर्धेत भारताचे नेतृत्व करणार. क्रीडा जगतातील अपडेट्स ऐकण्यासाठी लगेचच AGC स्पोर्ट्सला फॉलो करा. आजचं न्यूजपेपरमधलं शेवटचं पान खास तुमच्यासाठी. 134व्या इंडियन ऑइल ड्युरंड कपचे तात्पुरते वेळापत्रक जाहीर. किदंबी श्रीकांत कॅनडा ओपन 2025 मधून बाहेर. नीरज चोप्राने एनसी क्लासिक 2025चे जेतेपद पटकावले. भारतीय महिला हॉकी संघ AFC महिला आशियाई कप 2026 साठी पात्र. ड्रोमिया इंटरनॅशनल स्प्रिंट अँड रिले मीटिंगमध्ये अनिमेश कुजूरने राष्ट्रीय विक्रम मोडलाय. वर्ल्ड ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल टूर सिल्वरमध्ये मोहम्मद अफसल सहाव्या स्थानी. विम्बल्डन 2025 मधून बालाजी आणि बोलीपल्ली बाहेर. भारताच्या अंडर-19 संघाने इंग्लंड विरुद्ध युवा एकदिवसीय मालिका जिंकली. मानसी लाथेर अंडर-20 आशियाई कुस्ती स्पर्धेत भारताचे नेतृत्व करणार. क्रीडा जगतातील अपडेट्स ऐकण्यासाठी लगेचच AGC स्पोर्ट्सला फॉलो करा.